नमस्कार मित्रांनो, कसे आहात? यूट्यूबच्या आयुष्यामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि स्किप करू नका. व्हिडिओ खतरनाक धास होणार आहे मित्रांनो. मी आलेलो आहे गावामध्ये आणि हे आहे आमचं गाव आणि ही आहे इकडे ह्या साईडला गावातील मंदिर आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला आहे आपली शाळा, प्राथमिक शाळा जिल्हा परिषदची. आणि ह्या साईडला इथं आड आणि ह्या साईडला ज्येष्ठ दिसत आहे तुम्हाला, मोकळी जागा आहे, पुढे मैदान दिसत आहे. तर तिथं आहे मारुतीचं मंदिर आणि पटांगण. आणि ह्या आहे आड मित्रांनो, हा पूर्वीचा आड आहे. पूर्वीचा म्हणजे मला पण माहीत नाही कधीच असेल, मी लहानपणापासून बघत आलेलो आहे आणि तोच आड आतापर्यंत आहेच. आणि हा दिसत आहे आड तुम्हाला, त्याच्यामध्ये आहे पाणी, त्या आडामध्ये पाणी दिसत आहे मित्रांनो. तर ही जी प्लेअर टाकले ते पोल, त्याच्यावरती बसवलेले मोटर दिसत आहे तुम्हाला, मोटर आहे ही. तर प्रॉब्लेमच्या काळात किंवा पाणी समस्येच्या काळात त्यावेळेस ती मोटर चालू केली जाते आणि त्याला त्या अँगलवरती अशी उभी मोटर सोडलेली आहे, पाणबुडी मोटर आहे मित्रांनो. आणि जस्ट जुनी पूर्वीचं बांधकाम आहे, दगडी बांधकाम आहे, दिसत असेल फार नीच खालीपर्यंत गेलेलं आहे बांधकाम हे, दिसत आहे का तुम्हाला? ओके, तर हा दिसत आहे आड, पूर्ण आड, मोठा आड आहे मित्रांनो, दिसत आहे का तुम्हाला? आणि आडामध्ये पाणी भरपूर आहे मित्रांनो, असं काही नाही. एमर्जन्सीच्या काळात हा आड उपयोग येतो. आणि मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. ह्या साईडला शाळा आहे पाठीमागे दिसत आहे तुम्हाला, ह्या शाळेत आपण शिकलेलो होतो. आणि आता पण ही मंदिरासाठी वगैरे पाण्याचा वापर केला जातो, हे दिसत आहे, मंदिरामध्ये पाणी नेलं जातं. तर चला आपण जाऊया. आणि मित्रांनो त्या साईडला आहे स्टँड, चप्पल स्टँड. मंदिरामध्ये भाविक वगैरे आल्यानंतर त्यांना चप्पलसाठी ठेवण्यासाठी स्टँड आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि मी आलो होतो इथं मित्रांनो पाणी न्यायला. तर ह्या साईडला लावलेली आहे इथं आपली गाडी आणि ह्या साईडला पाठीमाग कॅन भरायला लावलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. चला तर मग ओव्हरऑल लुक हा असा आहे इथं मित्रांनो, हे दिसत आहे. ह्या साईडला तुम्हाला सांगितलं ग्राउंड आहे मोकळं, हे ग्राउंड आहे. तर आपण एका दिवशी आपल्या महादेवाच्या मंदिराचा, कनेरसिद्ध बाबाचा पाठीमाग दिसत आहे शिखर, तर ह्याचा एक व्हिडिओ खतरनाक घेणार आहे. चला तर जाऊया मग एका दिवशी नक्की घेऊ आपण व्हिडिओ. चला आपण पुढे जाऊया मित्रांनो. मित्रांनो मी चाललेलो आहे गाडीवरती कॅन घेऊन आणि आपण जस्ट निघालेलो आहे गावाच्या बाहेर. हा गावचा रस्ता आहे मित्रांनो आणि गावातून बाहेर जाताना ही वेडी वाकडी वळणे लागतात रस्त्याची. आणि काल मित्रांनो भरपूर मोठा पाऊस झालेला आहे, तुम्हाला मी काल ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, आभाळ भरलेलं होतं. आणि आज खूप जिकडं तिकडं पाऊस आणि जमीन सगळी ओलसर झालेली आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला.
त्या साईडला आहे भट्टी, वीट भट्टी आणि आपण ब्लॉक काढलेला होता. चला मित्रांनो, जाऊया. या इथे चरत आहेत शेळ्या मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. शेतकरी म्हणतात होय होय. आणि आपण पोचलो आहे मिसाळ वस्तीत. चला, फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे शेतामध्ये. रानामध्ये आपल्याला काढायची म्हैशीला आणि म्हशीला वैरण न्यायची सध्याला. आणि मित्रांनो, कसं वातावरण आहे तुम्हाला दिसत आहे. या साईडला आभाळ आलेला आहे मोठं दिसत आहे तुम्हाला. तर हे काळा काळा आभाळ आलेला आहे मित्रांनो. आणि आपल्याला पटाक्षरना वैरण न्यायची. आणि तुम्हाला या साईडला दिसत आहे झालेला आहे मित्रांनो, आता वाळून गेलेला आहे, असं पाणी झालं सुटलं. तर हे तुम्हाला दिसत आहे. तर रात्रीचा पाऊस झालेला आहे, चांगल्या प्रकारचा पाऊस झालेला आहे मित्रांनो. चाराने वगैरे वगैरे साठलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. पावसामुळं मित्रांनो हे असं वातावरण झालं. आणि शेतामध्ये पण अशी वल तयार झाली, म्हणजे हे झाले थोडं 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 थोडं. हो का, या साईडला पहा, इथे खड्डा भरलेला आहे आणि असं थोडं थोडं कुठं कुठं पाऊस झालेला आहे. आणि काळी काळी जमीन आणि कशा भेगा आलेल्या दिसते मित्रांनो, दिसत असं तुम्हाला भेगा पडल्यावर. तर ह्याच्यामध्ये ओल चांगली झालेली आहे मित्रांनो, तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली दाखवतो. तर ह्याच्यामध्ये झालेली आहे ओल आणि ही दिसत आहे चिखल बनत आहे मित्रांनो. ठीक आहे, ही झालेली आहे ओल. ओके, तर पावसाळा सुरू झाला आहे म्हणू आपण. आणि आता रानामध्ये सगळीकडं भेगा नांगरटी अशा ही झालेल्या आहेत, दिसत आहे तुम्हाला. वातावरण कसं आहे मित्रांनो, आपण दाखवतो वातावरण तुम्हाला. आजचं वातावरण हे असं आहे. तेव्हा आज पण आभाळ आलेला आहे आणि ह्या साईडला ज्येष्ठ पाऊस चालूच आहे मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला, इथं पाऊस पडत आहे. काळ काळ आभाळ उतरलेला आहे खाली आणि पाऊस पडत आहे या साईडला. हे आभाळ आलेलं आहे, हे आपल्याकडं सुद्धा आलेलं आहे. बाबा, एवढं इतकं आभाळ आलेलं आहे मित्रांनो, हा सुद्धा आभाळ आलेला आहे आणि पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर आता आपण सूर्योदय दिवस दिसत आहे, आभाळात गेलेले आहेत आणि दिसेनासे झालेले आहेत. ठीक आहे, असू द्या. आणि आता आपण वैरण काढायला आलेलो आहे इथं, हे आपण वैरण काढून नेणार आहे मित्रांनो. चला तर जाऊया मग वैरण काढायला. या इथं लावलेली आहे आपली गाडी. आणि मित्रांनो दिसत आहे होंडी कलायला लागली इकडं तिकडं. तर आता सुटलेलं आहे जोराचं वारं आणि त्या जोराच्या वाऱ्यामुळं आता पाऊस 100% इकडे येणार आहे. आणि त्यामुळं मी आता पटाक्षीनं वैरण काढून घेऊन जात आहे होंडी इथनं. चला तर मग काढूया.
या इथं आपलं शेज आहे मित्रांनो, हे शेज. आणि काढू आता वैरण. चला, इकडं कुठं चेक करू. आणि वारा सुटला जस्ट मोठा. फायनली मित्रांनो, आलेला आहे पाऊस आणि तुम्हाला दिसत आहे पाऊस पडत आहे मित्रांनो. आणि मी पटाक्षीरनं वैरण घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि थोडासा पाऊस, म्हणजे स्पीड नाही आहे, पण मापात थोडा थोडा पाऊस आहे. आभाळ पूर्ण भरलेलं होतं मित्रांनो. आणि ह्या आभाळ दिसत आहे तुम्हाला, आभाळ कसं आहे आभाळ. तर असा आलेला आहे पाऊस. आणि मित्रांनो, वातावरण कसं दिसत आहे पावसामध्ये, ही झाडी कशी दिसत आहे, हिरवी हिरवळ, हिरवीगार झाडी. पाऊस छोटा आहे मित्रांनो, पण मोठा पाऊस नाही आहे. वरचेच ग मला त्रास देते. या ठिकाणी पाहू शकता, पाण्याचे टिपकं पडत आहे मित्रांनो पावसाचे. अजून तरी जोरात नाही आहे पाऊस. कालचा पाऊस चांगला झालेला आहे मित्रांनो, आजचा पाऊस थोडासा धीम्या गतीने. आणि मित्रांनो, ही जी आहे शेतातील वातावरण, शेतामध्ये पडतोय पाऊस. कसा दिसतोय पाऊस मित्रांनो. पाठीमागं मित्रांनो पाऊस आहे, या साईडला दिसत आहे पाऊस, चांगला आहे पाऊस आणि पाऊस यायला लागलेला आहे मित्रांनो. उघडलेला आहे पाऊस, दिसत आहे वातावरण थोडंसं कमी झालं आहे, पण पाऊस अजून डबल येऊ शकतो मित्रांनो. त्यामुळं आपण मजा घेतलीच पाहिजे. पाणी एवढं साठलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला, तरी पण अजून येईल पाऊस. चला तर मग मित्रांनो, आपण घ्यायला मजा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मी घेत आहे आता पावसाची मजा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर घेतो पावसाची मजा वाईस.